आदरणीय manoj jarange Patil यांनी महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजांना एकत्र करून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि आरक्षणाचं आंदोलन ज्यांनी सुरू केलेलं आहे त्याला आता अंतिम टप्प्यामध्ये ते आहे. सन्माननीय manoj jarange Patil दादा यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये लोकांचा प्रचंड सहभाग मला पाहायला मिळतोय. या ठिकाणी काही अव्यवस्था पण झालेली आहे. पाऊस आहे मोठ्या प्रमाणात, आरोग्याच्या सुविधा असतील, त्या ठिकाणी इतर सुविधा उपलब्ध पिण्याच्या पाण्याच्या असतील, शौचालय असतील, या सुविधा दुर्दैवानं कमी आहेत. सरकारने त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि माननीय manoj jarange Patil यांच्याशी चर्चा करून समन्वयानं आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, सर्व लोकांच्या भावना विचारात घ्याव्यात आणि अनेक वर्ष रेंगाळत पडलेला प्रश्न मार्गी लावावा अशी सरकारला विनंती आहे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.